मागे यायला पण म्हणजे इतकं सगळ्यांच्या ते सहजासहजी तुमच्या आमच्या सारख्याला नाही येऊ शकत आणि त्यांच्या सारख्यांचं आपल्याला लाभणं, आपल्या कार्यक्रमात उद्घाटन लागलं म्हणजे आपल्याही कुठंतरी भाग्य चांगलं आहे. तसं ताई माझा तुमचा परिचय नाही, भेट पहिलीच आहे, पण दानवे फॅमिलीला मी काही नवीन नाहीये. म्हणजे माझं सगळ्यांशी संजनाताई सोबत असो किंवा दानवे दादांसोबत असो, सगळ्यांसोबत चांगले संबंध आहेत. ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी पहिल्यांदा सरकारमध्ये आली आणि दानवे दादा मंत्री झाले केंद्रात, पहिल्यांदा माझ्या वैजापूरला शाळेचं उद्घाटन केलं होतं दादांनी, इंग्लिश स्कूल वैजापूरला.
बोललो ना
हा, फोनवर बोललो आपण. आणि पहिल्यांदाच म्हणजे दादा मंत्री झाले आणि पहिलाच वैजापूरमध्ये त्यांच्या सत्काराचा मोठा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाच्या दिवशीच माझ्या इंग्लिश स्कूलचं, हॅपी चाइल्ड इंग्लिश स्कूलचं,
त्या दिवशी आपलं थोडासा वेळ नाही झाला.
हा तर हा आणि मी एक दिवस थांबलो होतो नेऊन, मग मिस्टर भेटले, मुकेश शेटची आमची झाली भेट.
दादा भेटले होते.
हा दादा पण भेटले घरी, तुम्ही कुठेतरी बाहेर होत्या त्या दिवशी. तर म्हणजे चौदा पासून दादांच्या फोनमध्ये माझा नंबर आहे, दोन हजार चौदा पासून. कधी फोन केला तर बोल संतोष म्हणतात डायरेक्ट. आता काम पडत नाही एवढं, पण कधी पडलंच तर फोन करतो. बाकी संतोष भाईंच्या लग्नात आम्ही होतो, म्हणजे आपले टँकर काय त्यांचं नाव त्या फॅमिलीचं, सरकटे फॅमिली आणि दानवे फॅमिलीचं लग्न होतं, त्या लग्नात आम्ही तिथं होतो.
सरकटे सरकटे.
असे चांगले संबंध आहेत. मागच्या काळामध्ये कन्नडची जी विधानसभा होती, संजनाताईला आम्ही, आमचं एक संघटन आहे, त्या संघटनेचा पाठिंबा पण बिनशर्त डिक्लेअर केला होता, काही शर्त आट नाही, काही नाही, काही नाही. पण त्या दिवशी तुमच्याकडं ज्या दिवशी भेट घ्यायची होती त्या दिवशी मग ताईला पण बोललो, मला असं कोणतरी म्हटलं की आमदार ताई पण इकडे आले, मग मी त्यांना फोन केला, पण त्या म्हटलं नाही मी बाहेर आमच्या आमच्या मतदारसंघात आहे, म्हणे दुसरं कोणी बघितलं असेल तर. तर असं म्हणजे चांगले संबंध आहे दानवे फॅमिली, आपली समजा पहिली भेट ही, बाकी सगळ्यांशी हे आहे. तर असो, आम्ही एका एज्युकेशन क्षेत्रात काम करतो, चांगलं काम आहे. मुलांना खूप म्हणजे जे मुलं आपल्याकडे ऍडमिशन करतात ते सगळे नव्वद टक्के, पंच्याण्णव टक्के, अठ्ठ्याण्णव टक्के, नव्याण्णव टक्के असेच मार्क्स घेऊन पास आउट करतात. अशा प्रकारची ही सगळी टेक्नॉलॉजी आहे, डिजिटल टेक्नॉलॉजी आहे, जी अजून ह्या भागात आपल्याकडे नवीन आहे. म्हणजे जसं नॅशनल एज्युकेशन पॉलिसी प्रमाणे जे शिकवलं जातं, भविष्यामध्ये बारावीच्या नंतर ज्या काही नोकऱ्या मुलांना करायच्या आहेत त्या सगळ्या परीक्षा द्यायच्या असतात. त्या सगळ्या परीक्षा नॅशनल एज्युकेशन पॉलिसी प्रमाणे एमसीक्यूज ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन आन्सरमध्ये असतात. आणि हे M national education policy M C Qs objective question answer हे ग्रामीण भागामध्ये कोणालाच माहित नाही आहे. हे विद्यार्थी म्हणजे शिक्षक पण शिकवत नाही आणि विद्यार्थ्यांना पण त्याचं काहीच नॉलेज येत नाही. आणि मग ज्यावेळेस बारावी होऊन जाते तर कुठलं तरी एखादा हे होऊन जातं, त्यांचा एखादा कोर्स होतो, तिथून मग ती परीक्षा द्यायची असते नोकरीसाठीची, मग ती येते नॅशनल एज्युकेशन पॉलिसी प्रमाणे. आणि मग तिथून पुढे एक ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांची एकत्र होणं सुरू होतं. आणि शहरातल्यांना ते अगोदरच सगळं ज्ञात असतं, तिकडे थोडं हायर एज्युकेशन मिळतं शहरातल्या विद्यार्थ्यांना आणि ग्रामीणच्या भागातल्या विद्यार्थ्यांना ते मिळत नाही. म्हणून आता तो विषय आमचा बराच पुढे गेला, जो एज्युटेक डिजिटल टेक्नॉलॉजी जो आहे शिक्षण पद्धती ती बरीच पुढे गेली. आमचा तीन स्टेप आता संपलेला आहे, चौथी स्टेप आणि पाचवी स्टेप, दोन स्टेप बाकी आहे. तेवढ्या दोन स्टेप तुम्ही ऐका, त्याच्याही पुढे आमचा अर्धा कार्यक्रम अजून आहे. पण या दोन स्टेप मी यांचा पण सगळ्यांना समजायच्या राहिल्या आणि तेवढ्या तुम्हाला पण आता ऐकायला मिळतील. बाकी त्याच्या पाठीमागच्या ज्या तीन आहे त्या जर मी आता परत तुम्हाला सांगायला गेलं तर हे सगळेच उठून जातील. हे म्हणते आम्हाला पहिलंच होता.
म्हणून त्या झालेल्या आहेत, त्या मी आता परत रिपीट करत नाही. पण ज्या दोन स्टेपवर आपलं बोलणं राहिलं होतं, ज्या ऑनलाईनच्या असतात, त्या मी बोलतो, त्या ताई पण समजून घेतील, तुम्ही सगळे समजून घ्या. नंतर ताईंचा वेळ महत्वाचा असेल, कुठं असेल तर त्या गेल्या तरी चालेल. आपण पुढचा कार्यक्रम थोडासा कंटिन्यू करू पुढील पंधरा वीस मिनिटात, आहे की? तर पहिल्या तीन स्टेप आपल्या संपल्या. पहिली स्टेप मी